गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 25 प्रश्न पाहणार आहोत. हे जे 25 प्रश्न आहेत हे आपण तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत आधी, म्हणजेच 25 प्रश्न आहेत व्याकरणावर आधारित असणाऱ्या चाचणीतील. ठीक आहे, आपण ही चाचणी क्रमांक 2 पाहत आहोत, तिची उत्तरे यात समजावून घेऊ. आणि तुम्ही जर चाचणी सोडवली नसेल तर व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला या चाचणीची लिंक मिळेल. आधी ती चाचणी डाउनलोड करा, सोडवा आणि नंतर घटक बघितला तरी चालेल, किंवा <clears throat> तेवढा वेळ नसेल तर आपण व्हिडिओ करत आहोत किंवा अभ्यास करत आहोत त्याच दरम्यान तुम्हाला प्रश्नाचं उत्तरही देता येईल. ठीक आहे, बघा ही जी चाचणी आहे व्याकरणातले प्रश्न आहेत यामध्ये 25 प्रश्न, त्यावर प्रश्न आहे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि लिंग. ठीक आहे, हा 25 प्रश्न म्हणजे प्रत्येकी 5-5 प्रश्न आपण यात दिलेले आहेत. मुलांनी ती सोडवली 25 मार्काची. ही चाचणी तुम्हाला तिसरी, चौथी, पाचवी, सहावी पुढील इयत्ता आणि टीईटी सह सगळ्याच इयत्तांना उपयुक्त आहेत. ठीक आहे, ओके, सगळ्याच इयत्तांचे कुठल्याही परीक्षेला याचा फायदा होईल. आपण आता प्रश्नाला सुरुवात करू. तुमच्या समोर नामावर आधारित 5 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, सूर्य पूर्वेला उगवतो या वाक्यातील नाम ओळखा. ओके, सूर्य पूर्वेला उगवतो यातील नाम ओळखायचे. बघा बरं, पूर्वेला उगवतो सूर्य की कोणतेही नाही, कोणते नाम आहे? चला सांगा उत्तर काय आहे. उत्तर बघा, चेक करा. चला बघा, 4 पर्याय आहेत, कोणतेही नाही असं नाहीच आहे, हा पर्याय लागू होत नाही. त्याच्यानंतर उगवतो हे तर क्रियापद आहे, कारण उगवण्याची क्रिया त्यात आहे. त्यानंतर पूर्वेला किंवा सूर्य यापैकी काय आहे? ठीक आहे, क्रियापदाला विचारा, कर्ता कोण आहे? सूर्य आहे आणि सूर्य हे नाम आहे. काय आहे? सूर्य हे नाम आहे. म्हणजेच प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर आहे क. काय आहे? क. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. दुसरा प्रश्न आहे, विद्यार्थी वर्गात गोंधळ घालतात. विद्यार्थी वर्गात गोंधळ घालतात यातील सामूहिक नाम ओळखा. यातलं नाम काय आहे? सामूहिक नाम काय आहे? जे समूहासाठी वापरलं जाईल असं नाव काय आहे? घालतात हे होईल का? नाही, ती तर क्रिया आहे, म्हणजे हे क्रियापद होईल. त्याच्यानंतर वर्ग, वर्ग हेही नाम आहे पण सामूहिक विचारलंय. ठीक आहे, गोंधळ, गोंधळ तर नाही. या दोन पैकी सांगा काय आहे. उत्तर तुमचं बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे अ, विद्यार्थी हे जे नाम आहे हे नाम समूहासाठी वापरलं जातं. ठीक आहे, तिथं समूह दर्शक आहे. वर्ग हे नाम वर्ग आहे, पण वर्ग एकही असू शकतो आणि चारही असू शकतात, बरोबर. म्हणजे ह्याच्याही पेक्षा क्लिअर कट नाव जे दिसते समूहदर्शक सर्वनाम किंवा समूहदर्शक नाम, ते विद्यार्थी आहे. ठीक आहे, ओके. पुढचं तिसरा प्रश्न आहे, माझी आवडती फुले गुलाब आहेत. माझी आवडती फुले गुलाब आहेत. चल या वाक्यातील नाम बघा, तुमचंही आवडतं असू शकेल गुलाब. हा, माझी गुलाब आवडती की आहेत, आहेत हे क्रियापद आहे. आवडती हे आपल्याला आवडण्याची क्रिया आहे, तर हे पण एक वेळ विशेषण होऊ शकेल समजा. पण माझी आणि गुलाब यापैकी नाम आहे गुलाब. काय आहे? गुलाब हे नाम आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ब. तिसऱ्याचं उत्तर काय आहे? ब. ओके, चला पुढे बघू. पुढचा प्रश्न आहे, नदी स्वच्छ वाहते. नदी स्वच्छ वाहते वाक्यातील नाम काय किंवा नाम ओळखा. या वाक्यातलं नाम कोणतं आहे? नदी स्वच्छ वाहते कोणतंही नाही, हे नाही. वाहणे, वाहते हे क्रियापद आहे कारण त्यात वाहनाची क्रिया आहे. स्वच्छ विशेषण आहे, नाम आहे नदी. काय आहे? नदी हे नाव आहे. मग गोदावरी, गंगा, यमुना असतं तर ते नाव झालंच असतं. ठीक आहे, ओके. <clears throat> पुढे पाचवा प्रश्न आहे, शेतकरी पिकांची काळजी घेतो. शेतकरी पिकांची काळजी घेतो या वाक्यातील नामाचा प्रकार ओळखा. कोणतं नाव आहे? व्यक्तिवाचक आहे आणि समूहवाचक आहे, सामान्यवाचक आहे, व्यक्तिवाचक आहे, सामान्यवाचक आणि भाववाचक की भाववाचक आणि समूहवाचक. मुद्दाम हा प्रश्न ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये, मला हा काढून दुसरा ऍड करता येतो चाचणीत, पण हा मुद्दाम ठेवला तुम्हाला नवीन गोष्ट समजून सांगण्यासाठी. ठीक आहे, बघा याच्यामध्ये कोण आहे? शेतकरी जो आहे ना तो व्यक्ती आहे. ओके, आणि तो समूहाचा सुद्धा हे करतो, समूह सुद्धा दिसतो. शेतकरी हा खूप मोठा समूह आहे. म्हणजे व्यक्तिवाचक आणि समूहवाचक असणारे जे नाव आहे ते आहे शेतकरी, तेच नाम आहे. ओके, आले लक्षात? ते नाम सुद्धा वेगळ्या प्रकारे व्यक्तिवाचक आहे आणि त्याच्यानंतर समूह सुद्धा दर्शवतो. ओके, चला त्याच्यानंतर ह्यामध्ये हे जे नाव आहे, समजा आपण असं म्हटलं, याचा वापर सामान्यवाचक आणि व्यक्तिवाचकही होऊ शकतो. ठीक आहे, सामान्यवाचक आणि व्यक्तिवाचक दोन्ही प्रकारे असू शकतो, पण यातलं जे महत्वाचं उत्तर देता येईल ते हेच. ओके, व्यक्तिवाचक आहे, शेतकरी व्यक्ती आहे आणि सामान्यपणे सगळीकडे वापरलं जातं. सामूहिक जर असेल तर ते होणार नाही. दुसरा प्रश्न आहे म्हणजे पाचव्या याचं जे उत्तर आहे ते ब आहे. पाचव्या याचं उत्तर ब. ओके, चलो पुढचं बघू. सर्वनामावर प्रश्न आहे. सर्वनाम सहावा, त्याने मला मदत केली. त्याने मला मदत केली या वाक्यातील नाम कोणते? ठीक आहे, बघा आता प्रश्न आधी बघा, पर्याय घाई करू नका. इथं 2 3 पर्याय, 4, 1 2 3 आणि 4. हे बघा, ड पर्याय वाचा, अ आणि ब. त्याने मला मदत केली. अ काय आहे? त्याने. आणि त्याच्यानंतर काय आहे? ब, मला. आणि त्या दोघांना ऍड करून एक पर्याय दिलेला आहे, अ आणि ब. त्याने मला, दोन्ही होतील का? हो, हे दोन्ही सर्वनाम होतील. हे दोन्ही सर्वनाम आहेत, त्याने आणि मला. तुम्ही उत्तर शोधलंच असेल, पण खाली पर्याय जर तुम्ही एकच धरलं तर ते चुकलं असतं, म्हणून खालच्या पर्यायांवर सुद्धा लक्ष देत चला. ओके, 4 नंबरचा पर्याय हे उत्तर आहे, कारण यामध्ये त्याने आणि मला हे तुमचे सर्वनाम होते. ओके, चला सातवा प्रश्न बघू. मी तुझा मित्र आहे. मी तुझा मित्र आहे. वाक्यातील पहिले सर्वनाम ओळखा. वाक्यातले सर्वनाम ओळखा. चला, सर्वनाम ओळखा, कोणता आहे पहिलं सर्वनाम कोणतं आहे? 7 नंबरचा प्रश्न आहे. बघा, याच्यामध्ये तुझा सुद्धा शब्द आहे, तोही सर्वनाम आहे आणि मी आहे. यातलं तुम्हाला विचारले पहिलं सर्वनाम, पहिलं सर्वनाम कोणतं आहे? मी. ह्या वाक्यात आलेलं सुरुवातीचं सर्वनाम आहे मी. ओके, एकाक्षरी शब्द आहे. आणखी एक ओळख सांगतो, एकाक्षरी शब्दात जो मी असतो ना, म हा येतो, याची वेलांटी दुसरी येते. एकाक्षरीमध्ये वेलांटी दुसरी येते. ठीक आहे, पुढचं आठवा प्रश्न आपण पाहत आहोत. आम्ही रोज सकाळी चालतो. आम्ही रोज सकाळी चालतो. ठीक आहे, मग आता वाक्यातील सर्वनाम ओळखा. आम्ही सकाळी चालतो रोज, काय आहे? आम्ही रोज तर काय विशेषण होईल, चालतो ही क्रिया आहे, सकाळचं सुद्धा वेगळी माहिती सांगणार आहे. मग आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे, आठव्याचं उत्तर आम्ही. काय आहे? आम्ही. ठीक आहे, ओके, सर्वनाम. पुढचा नववा प्रश्न. चला तुम्ही उत्तर द्यायचं, मी वेळ का लावतो तुम्हाला उत्तर देता यावं म्हणून. हे घर माझे आहे. हे घर माझे आहे. वाक्यातील मालकी दर्शक सर्वनाम कोणते? मालकी, जिथं मालकी दिसते असं सर्वनाम कोणतं आहे? नाही, घर नाही, हा आणि किंवा हे, इथं हे पाहिजे होतं. ठीक आहे, हे माझे काय आहे? यस, माझे हे सर्वनाम आहे. याच्यामध्ये मालकी दिसते. तुझे म्हटलं तर दुसरेच झालं असतं, माझे म्हटल्यामुळे स्वतःची मालकी दिसते. ओके, ठीक आहे, म्हणजे सर्वनाम वापरताना सुद्धा काही वेगळ्या गोष्टी असू शकतात. आपण सर्व एकत्र काम करतो. आपण सर्व एकत्र काम करतो, यामध्ये आपण या शब्दाचा प्रकार कोणता आहे ओळखा. आपण या शब्दाचा प्रकार कोणता आहे? हा, हे व्यक्तिवाचक आहे का? हो, हे व्यक्तिवाचक आहे. आणि हे सर्वनाम आहे का? हो, सार्वनामिक नाही, संबंध दर्शवणारे नाही, अनिश्चित नाही. हे व्यक्तिवाचक सर्वनाम आहे आपण, कारण इथं माणसांना, व्यक्तीला निर्देशित केलं जात आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. विशेषण ओळखायचं आपल्याला. समोर शब्द आहे विशेषण ओळखण्याचा. 11वा प्रश्न आहे, तो शूर योद्धा होता. तो शूर योद्धा होता, वाक्यातील विशेषण ओळखा. तो नाही, होता नाही, योद्धा आणि शूर याच्यामध्ये शोध घ्या. योद्धा आहे पण कसा आहे? भित्रा आहे का? नाही, शूर आहे. मग शूर नामाबद्दल जो विशेष माहिती सांगतो, नामाबद्दल जो विशेष माहिती सांगतो ना, तो शब्द आहे शूर. ओके, योद्ध्याबद्दल विशेष माहिती सांगणारा म्हणून हा विशेषण आहे. समजले? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा. पुढे, ती मुलगी खूप सुंदर आहे. ओके, वाक्यातील गुणधर्म गुणवाचक विशेषण कोणते? बाळ आहे, मुलगी आहे, तिला सांगितलंय की ती मुलगी खूप सुंदर आहे. मग याच्यातलं गुणवाचक विशेषण कोणतं? खूप सुंदर मुलगी आहे, हे नाही, हे नाही, हे नाही, सुंदर कोणतं आहे? सुंदर. 12व्याचं उत्तर काय आहे? 12व्याचं उत्तर आहे ब. ठीक आहे, ओके, चला पुढचा बघू. पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. 13वा प्रश्न आहे, आमच्याकडे मोठी बाग आहे. आमच्याकडे खूप मोठी बाग आहे. वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. वाक्यातलं विशेषण कोणतं आहे? आमच्याकडे बाग आहे. गुणवाचक, परिणामवाचक, संख्यावाचक की सार्वनामिक? मोठी याच्यामधलं विशेषण कोणतं आहे? मोठी, 13व्याचं. मग जर मोठी विशेषण असेल तर ते कसं आहे? मोठी, तो गुण सांगतोय, परिणाम नाही सांगत, संख्या नाही, सार्वनामिक नाही. मोठी हा जो शब्द आहे हा गुणवाचक आहे, त्याच्या मोठ्या असण्याचा गुण सांगतोय. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. 14वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द संख्यावाचक विशेषण आहे? हा, आता हे विशेषण बघा, याच्यामध्ये तुम्हाला हे नवीन घटक अभ्यासाला मिळतील. संख्यावाचक विशेषण म्हणजे काय? ज्याच्यामध्ये अंक सांगितलेले असतात, 12, 50, 100, 200, अनिश्चित नाही, निश्चित संख्यावाचक आहे, बरोबर. मग निश्चित मध्ये काय आहे? काही नाही, आपले नाही, हे नाही, 2. 2 मध्ये संख्या दिसतात का? हो, 2 म्हणजे अंक आहे, म्हणून हे संख्यावाचक विशेषण आहे. ठीक आहे, पुढचं 15वा बघा बरं, हिरवी पाने झाडावर पडली. हिरवी पाने झाडावर पडली या शब्दाचा, हिरवी या शब्दाचा प्रकार ओळखा. याच्यामध्ये हिरवी या शब्दाचा प्रकार ओळखा. अ अ बघा की तो आहे 15व्याचा. ठीक आहे, बघा बरं 15व्याचा काय आहे? गुणवाचक, संख्यावाचक, परिणामवाचक. हिरवी शब्द कसा आहे? त्याच्या रंगाचा गुण सांगतोय, बरोबर. ओके, तो संख्या सांगत नाही, परिणाम नाही, वाईट नाही, काहीच नाही, सार्वनामिक नाही, तो पण गुणवाचक आहे. त्याचं गुणधर्म सांगतो, त्या रंगाचा गुणधर्म. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघू. क्रियापद राम शाळेत जातो. राम शाळेत जातो. क्रियापद ओळखा. कोण आहे? राम काय आहे? क्रियापद नाही, तो कर्ता आहे. कोणते नाही असं नाही, शाळेत नाही. जाण्याची क्रिया कशात आहे? जातो या शब्दाला हे क्रियापद आहे. ह्याच्यात कोणती क्रिया आहे? जाणे. ठीक आहे, म्हणून यातलं क्रियापद आहे. 16व्याचं उत्तर ब. 16चं उत्तर काय आहे? ब. इतका छान सराव झाला पाहिजे की कोणतेही विशेषण कधी विचारलं तरी सापडलं पाहिजे आणि वाक्यात दोन दोन दिले तरी सापडलं पाहिजे, क्रियापद सुद्धा सापडलं पाहिजे सहज. एवढा सराव करा. 17, वारा जोराने वाहतो. हे प्रश्न चुकायलाच नको. नवोदयला असो, कोणत्याही परीक्षेला असो, सोपे प्रश्न आहेत, मार्क देणारे. 5 प्रश्न हमखास असतात. वारा जोराने वाहतो वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. कोणता आहे क्रियापद? जोराने का वाहतो? कोणते नाही असं नाहीच, वाराही नाही, वाहण्याची क्रिया, यस वाहतो हीच क्रिया आहे ह्याच्यातली. जी क्रिया सांगेल तोच शब्द वाहणे. ओके, वाहण्याची क्रिया जी आहे ती ह्याच्यामध्ये आहे, म्हणून हा <clears throat> शब्द आहे. ओके, <clears throat> पुढचं, आईने स्वयंपाक केला वाक्यातील क्रियापद ओळखा. आईने स्वयंपाक केला, केला आईने स्वयंपाक कोणते? सांगा बरं. 4 पर्याय दिलेले आहेत. चला, आईने स्वयंपाक केला, क्रिया कशात आहे? कोणतेही नाही, आईने नाही, दोन पैकी सांगा. 18चं उत्तर काय? करण्याची क्रिया कशात आहे? करण्याची क्रिया केला, यस बरोबर. केला या शब्दामध्ये काहीतरी केलंय. अहो तिने केलंय म्हणजे करणे, केला करणे, मग काय केला विचारलं तर ते वेगळं, स्वयंपाक. ठीक आहे, याचं उत्तर जे होतं ते काय होतं? केला. 18चं उत्तर आहे अ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, 19वा. तुम्हाला बोलण्यात जर वेळ सापडला तर उत्तर अवश्य शोधायचे. झाडे उंच आहेत, खूप सोपा प्रश्न आहे, कायम येतो हे विशेषण, कायम विचारलं जातं परीक्षेला. कोणत्याही वाक्यात क्रियापद कोणते आहे? कोणते नाही आहेत, आहेत क्रियापद आहे का? हो, हे झाडे नाही आणि उंच नाही, हे क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? आहे. हे क्रियापद मुलांचं कायम चुकतं. या आहे मध्ये असण्याची क्रिया आहे, कोणती आहे? आणि विशेषण उंच आहे त्याचं, काय विशेषण उंच आहे, पण आपल्याला शोधायचंय क्रियापद, म्हणजे याच्यामध्ये असण्याची क्रिया आहे. आहेत हे क्रियापद आहे आणि हे बऱ्याच वेळी मुलांना विचारल्यानंतर त्यांचं चुकलेलं आहे. ठीक आहे, अचूक उत्तर शोधत चला, <clears throat> काही उत्तर लिहून काढा. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही व्हिडिओ स्लो करून बघितला लिहिला तरीही 25 प्रश्न तुमच्या हाताखालून जातील. ठीक आहे, त्याने साखर खाल्ली या वाक्यातील क्रियापद कोणते? कोणते क्रियापद आहे? खाल्ली साखर त्याने की कोणतेही? कोणती आहे?
त्याने ते तर सर्वनाम आहे, साखर ते तर नाहीच, खाल्ली, खाल्ली का? कारण त्याच्यामध्ये खाण्याची क्रिया आहे ना, बरोबर, खाण्याची क्रिया आहे म्हणून खाल्ली. ठीक आहे. <clears throat> पुढचं शेवटचे 5 प्रश्न आपण पाहत आहोत. पहिला प्रश्न आहे, तो शिक्षक खूप हुशार आहे. तो शिक्षक खूप हुशार आहे. मग या वाक्यातील लिंग ओळखा. वाक्यातील लिंग असणारा शब्द आधी ओळखा. कोणता आहे? शिक्षक. कसा आहे? पुल्लिंगीचा, त्याच्या आधी सर्वनाम आलंय तो. मग काय आहे? हे नाही, हे नाही. बघा 21 उत्तर काय आहे शोधा. यस, पुल्लिंगी आहे, शिक्षक हा शब्द त्याच्यामध्ये आलेला आहे. सोपा प्रश्न होता, फक्त त्याच्यातलं फाइंड आउट करायचं होतं. पुढचं, ठीक आहे, 22, परीक्षा चांगली झाली. परीक्षा चांगली झाली या वाक्यातील नामाचे लिंग ओळखा. नाम कोणता आहे? कोणता आहे नाम? चांगली झाली की परीक्षा, कोणतं नाम आहे? परीक्षा. मग परीक्षा या शब्दाला आमची परीक्षा, आमची परीक्षा चांगली होती, ती परीक्षा खूप अवघड होती. जर ती शब्द तुम्ही वापरणार असाल तर ते स्त्रीलिंगी आहे. कोणता आहे? स्त्रीलिंगी आहे. ठीक आहे, म्हणजे ती परीक्षा हा शब्द यातला जे लिंग आहे या वाक्यातलं ते स्त्रीलिंगी आहे. ओके, इथं कधी कधी अधोरेखित करून दिलं जातं बरं का. आता मी तसंही दाखवतो. मुलगी शाळेत जाते, ठीक आहे, या मुलगी या लिंगाचे शब्द लिंगाचे या याचे लिंग कोणते? ठीक आहे, बघा बरं, मुलगी या शब्दाला अंडरलाईन केला असं समजा आणि त्याचं लिंग शोधा. चला, 23 नंबरचा प्रश्न आहे. 23 कोणतं लिंग आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. सोपं आहे, हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, 23चं उत्तर आहे ब. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. घर खूप सुंदर आहे या शब्दामध्ये घर या शब्दाचे लिंग काय? घर खूप सुंदर आहे. आता बघा, आपण पुल्लिंग ठरवताना काय वापरतो? पुल्लिंग ठरवताना तो, ते, बरोबर, तो, ते, हा, किंवा स्त्रीलिंग ठरवताना ती, हा, मग ते असतं स्त्रीलिंग. आणि ते शब्द जो आहे ते, ते कशाने असतं? नपुंसकलिंगी. ठीक आहे, तो, हे, ते. मग आता मला घर हा शब्द सांगा कसा आहे? ते घर म्हणतो का आपण? हो. ते झाड, हो. म्हणजे घर हा शब्द नपुंसकलिंगी आहे. कोणता आहे? नपुंसकलिंगी, बरोबर, कारण त्याच्यावर स्त्रीलिंगी किंवा पुरुष पुल्लिंगी यांचा उल्लेख होत नाही. ठीक आहे, म्हणून ते नपुंसकलिंगी आहे. ओके, चला पुढचा 25वा ह्या परीक्षेतील, ह्या चाचणीतील आपला शेवटचा प्रश्न किंवा 25 प्रश्नांच्या ह्याच्यातला शेवटचा. मुलांचे खेळणे हरवले या वाक्यातील मुलांची, मुलांची होतं. ठीक आहे, खेळणी, खेळणी या शब्दाचे लिंग कोणते? खेळणी या शब्दाचे लिंग कोणते सांगा बरं. खेळणी, ते खेळणे, ते खेळणे, हो तसंच होतं, ती खेळणी नाही, हे नाही, तो जरी असला तरी त्याचं अनेक वचन एक वचन करा आणि एक वचनाचं लिंग पहा. एक वचनाला लिंग नपुंसक लिंग येतं, ते खेळणे, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नपुंसक लिंग. तुम्हाला जरी वाटलं ती अनेक आहेत म्हणून खेळणी म्हटलं, मूळ त्याचं एक वचन करायचं आणि मग उत्तर शोधायचं. समजले? 25व्याचं उत्तर आहे क. ओके, ठीक आहे. यामध्ये प्रश्नांची व्हरायटी होती. आपण 5-5 प्रश्न बघितले, 25 प्रश्न बघितले व्याकरणावर आधारित. ही चाचणी तुम्हाला आवडली असेल तर बघा, आणखी एक चाचणी आपण यावर व्याकरणावरच देणार आहोत. आपण पहिली दिली होती ती तुम्ही बघितली असेल, दुसरी दिली, आता ही दुसरी झाली, पुढची तिसरी अवश्य बघा, सोडवा आणि उत्तर काढा. ओके, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. तुमचं नाव टाकून कमेंट टाका आणि मला समजेल की कोणती मुलं नियमित बघतात. ओके, चलो, गुड डे, बाय.